Hi hello friend, कशा आहात तुम्ही? I hope सगळे ठीकच असताल. तर माझ्या कुकिंग चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. आणि हो फ्रेंड्स, ही जी रेसिपी आहे ना, स्किप न करता असाच व्हिडिओ पुढे कंटिन्यू पाहत राहा. आणि हो फ्रेंड्स, आपली रेसिपी स्टार्ट करण्याच्या अगोदर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि ही रेसिपी स्टार्ट करूया. तर मी तुमच्यासाठी एक रोज नवीन काही ना काही अशी रेसिपी घेऊनच येतच आहेत. आजही घेऊन आलेली आहे. तर मी तुमच्यासाठी एक मस्त असं नवीन पद्धतीचे म्हणले तरी काही हरकत नाहीये, कारण आपण आतापर्यंत कुकरमध्ये बनवली असेल ही रेसिपी, तर आज आपण कढईमध्ये अशी ही रेसिपी बनवूया. तर तुम्हाला जसं जसं व्हिडिओ पाहताल ना, तसं तसं तुम्हाला ही रेसिपी तुम्हाला कळून जाईल की मी काय बनवत आहे. तर तुम्ही तर पाहत असाल की मी कढई घेतलेली आहे आणि गॅसचा फ्लेम चालू केल्याच्या नंतर इथं थोडंसं मी जवळपास अर्धी वाटी इथे घेतलेली आहे गावरान तूप. जर तुम्हाला तेल हवंय असेल तर तुम्ही ह्याच्यामध्ये तेल पण टाकू शकता. आणि नंतर इथं 2 कांदे जे मोठे-मोठे आहे ना, त्याला मी जे राऊंड शेप म्हटले तरी काही हरकत नाही बरं का. कांदा उभा घेतला तरी काही हरकत नाही. आधी आपलं जे तूप आहे ना, तूप चांगलं गरम झाल्याच्या नंतर थोडंसं एक टेबल स्पून घेतलेला आहे मी जिरा. जिरा चांगल्यापैकी आपल्या तुपामध्ये तडतड होईपर्यंत लाल करून घेतलेला आहे. आणि तुम्ही दुसरीकडे पाहत असाल, कांदा टाकल्याच्या नंतर छान असा लाईट गोल्डन करून घेतलेला आहे. म्हणजे खूप असा जे कांदा आहे ना, मी प्रत्येक वेळेस काय करते, कांदा जे आहे ना लाईट गोल्डन होईपर्यंत चांगला तेलामध्ये परतून घेते. तर ह्या वेळेस मी काय केलेलं आहे, जे कांदा आहे ना थोडासा लाईट गोल्डन होईपर्यंत करून घेतलेला आहे. कारण ती रेसिपी आहे, त्या रेसिपीला आपला कांदा खूप असा लाईट गोल्डन नकोय, त्यासाठी तर मी थोडासाच परतून घेतलेला आहे. आणि 2 ते 3 हिरवी मिरची घेतलेली आहे टेस्टनुसार. तुम्हाला जर आणखीन तिखट हवे असेल ना, तर तुम्ही आणखीन ह्याच्यामध्ये हिरवी मिरची ॲड करू शकता. आणि नंतर तुम्ही पाहत असाल की ह्याच्यामध्ये एक टेबल स्पून टाकलेलं आहे आलं आणि 1 टेबल स्पून घेतलेलं आहे लसणाची पेस्ट. दोन्ही मिक्स केल्याच्या नंतर चांगल्यापैकी परतून घेतल्याच्या नंतर मग मी ह्याच्यामध्ये काय केले, चिकन जी आहे ना, जवळपास मी माझी रेसिपी आहे तर मी आज क्वांटिटी थोडीच ठेवलेली आहे, कारण मेंबर तेवढे आहे म्हणल्यावरती जास्त बनवून उपयोग नाही. त्यासाठी मी इथे काय केले, अर्धाच किलो चिकन घेतलेलं आहे आणि माझं जी तांदूळ आहे ना, अर्धाच किलो आहे.
आणि आपलं जे चिकन आहे ना, चांगल्या 2 ते 3 पाणी स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. नंतर मी काय केलेले आहे, ज्यावेळेस कांदा, टोमॅटो, सॉरी हां, टोमॅटो नाहीये. <laughs> कांदा आणि आलं लसणाची पेस्ट, हिरवी मिरची जी आहे चांगल्या तुपामध्ये परतून घेतली. याच्यानंतर आपला जे आहे या रेसिपीमध्ये आहे ना, तेलाचा कुठलाही वापर केलेला नाहीये. नंतर मी काय केलं, जे चिकन आहे ते ॲड केल्याच्यानंतर चिकनला पण मी असाच 10 मिनिटं काय केले, गॅसचा फ्लेम कमी करून त्याच्यावरती मी असंच शिजून घेतलेलं आहे. म्हणजे थोडंसं चिकन बॉईल केल्याच्यानंतर मी परत तुम्ही पाहत असाल की झाकण काढून पाहिलं तर माझे चिकन जे आहे ना, छानपैकी असं थोडंसं बॉईल झालेलं आहे. आणि आपलं चिकन बॉईल होत आहे तोपर्यंत इकडं तुम्ही पाहत असाल की आपले जे महत्त्वाचे जे मसाले आहेत तिथं मी घेतलेले आहे. 2 ते 3 दालचिनी घेतलेली आहे, 2 ते 3 लवंग घेतलेला आहे, तेजपत्ता घेतलेला आहे आणि 7 ते 8 जे आहे ना तर लाल मिरची घेतलेली आहे आणि 7 ते 8 इथं म्हणलं तरी काही हरकत नाही. इथं मी घेतलेलं आहे काळी मिरी. आणि हे जे मसाले आहे ना आपल्या मिक्सरमध्ये दरदरा म्हणजे असं एकदम बारीक पावडर पण नाही, थोडंसं, थोडं, थोडं असं जाड-जाड ठेवायचं आहे मिक्सरमध्ये. आता मी ह्याला बारीक करून घेत आहे. आणि जे काही मसाले आहे ना आपल्या प्लेटमध्ये काढून घेतल्याच्या नंतर मी मिक्सरच्या जारमध्ये तर ट्रान्सफर करत आहे. तुम्ही इकडे पाहत असाल की हिरवी मिरची मी 2 ठेवलेली आहे, कारण नंतर लक्षात आलं खूप तिखट होईल आणि मला ही जी रेसिपी हवी आहे ना, तर तिखट नाही, फक्त मीडियम अशी पाहिजे. जर तुम्हाला तिखट हवं असेल तर तुम्ही ह्याच्यामध्ये लाल मिरची आहे ती तुम्ही वाढवू शकता. आणि आपली पावडर रेडी झालेली आहे. आणि पावडर तुम्ही पाहत असाल कशा प्रकारे मी केलेली आहे, तर ते खूप महत्त्वाचं आहे. एकदम बारीक करून घ्यायची नाही, थोडीशी जाड अशी जाडसर ठेवायची आहे. तर जे आपण इकडे तुम्ही पाहत असाल की चिकन कशा प्रकारे बॉईल होत आहे, म्हणजे पूर्ण बॉईल झालेलं नाहीये, हे फक्त 10% बॉईल झालेलं आहे. तर ह्याला आपण काय करणार आहेत आता, जे मिक्सरमध्ये मसाले काढले आहे ना, ते हे मसाले डायरेक्टली सगळे टाकून द्यायचे आहे. तुम्ही पाहत असाल की मसाला जे आहे ना, मी सगळं टाकून दिलेलं आहे. आम्ही ह्याच्यामध्ये मटन मसाला, चिकन मसाला, होममेड मसाला अजिबात इथं यूज केलेला नाही. फक्त जे मसाले तुम्हाला दाखवलेत ना, तेच मसाले ह्याच्यामध्ये मी ॲड केलेले आहे. तरी वगैरे कोणताही मसाला मी घेतलेला नाही, फक्त गरम मसालाच घेतलेला आहे आणि लाल मिरची घेतलेली आहे. आणि तुम्ही इथं पाहत असाल की कशा प्रकारे जे आपली चिकन आहे ते किती छान दिसत आहे. आणि आता मी ह्याच्यामध्ये टाकलेलं आहे चवीपुरतं मीठ. ॲड केल्याच्या नंतर सगळं मिश्रण एकसारखं करून घेणार आहे.
आणि हो फ्रेंड्स, आपली जी रेसिपी आहे ना, तेलाचा न वापर केलेला आहे, मसाल्याचा न वापर करता, इथं मी पाण्याचा पण अजिबात वापर केलेला नाही. जी रेसिपी आहे ना, ती फक्त आपली काय आहे की दहीमध्येच आपल्याला जे भात आहे ना, जे चिकन आहे, ते फक्त शिजवून घ्यायचे. काय केलंय मी जवळपास आहे ना, अर्धा किलो माझे चिकन, अर्धा किलो माझे तांदूळ होते ना, तर फक्त मी अर्धा लिटर दूध, सॉरी, दही आणलं होतं आणि त्यातलं फक्त मी अर्धा कप ठेवलेला आहे आणि बाकीचे ते दही आहे ना, मी फक्त थोडासा वाढवलेला आहे. 1 किलोला अर्धा किलो दही वापरायचं आहे. अर्धा किलोला फक्त पावशेर वापरायचं आहे. मी इथं पावशेरपेक्षा थोडं जास्त घेतलं, कारण मला माझ्या रेसिपीमध्ये दही खूप आवडतं. कारण ज्यावेळेस आपण बिर्याणी बनवतो ना, त्यावेळेस ती बिर्याणी खूप छान होते. त्यासाठी मी दह्याचा वापर थोडा जास्त केलेला आहे. आणि इथं जी मी दही टाकलेलं आहे, तर तुम्ही तर पाहत असाल की पाण्याचा न वापर करता फक्त दहीमध्ये आपलं जे चिकन आहे, आता ह्याला मी असंच परत झाकून ठेवणार आहे. एकसारखं पूर्ण मिश्रण केल्याच्यानंतर तुम्ही इकडे पाहत असाल कशा प्रकारे आपली जी रेसिपी आहे किती छान दिसत आहे. आणि तरी वगैरे तुम्ही पाहत असाल की अजिबात कुठेही नाहीये. आणि जे कोण डाएट करत असेल ना, तर त्यांच्यासाठी ही रेसिपी खूप छान आहे, की कारण ह्याच्यामध्ये कोणते मसाले, तेल म्हणजे काहीही त्याचं प्रमाण जास्त नाहीये, अजिबात काहीच नाहीये. तर हे डाएटमध्ये पण तुम्ही ॲड करू शकता. तिथे तुम्ही पाहत असाल की जे आपलं चिकन आहे तर 50% जवळपास बॉईल झालेलं आहे. तर आता आपण ह्याच्यामध्ये काय करणार आहोत, जे तांदूळ आहेत ह्याला मी धुवून स्वच्छ धुवून घेतल्याच्या नंतर जर तुम्हाला डायरेक्टली जर टाकायचं असेल न धुता तुम्ही टाकू शकता. तिथं मी तांदूळ माझे धुवून घेतलेले आहे अर्धा किलो. आता ते पण मी सर्व काही मिश्रण एकसारखं करून घेत आहे. तर हे मी काय केलंय, तांदूळ टाकल्याच्या नंतर सर्व मिश्रण एकसारखं करून घेत आहेत. आपल्याला तुम्हाला सांगते म्हणजे मी तर अजिबात पाणी नाही वापरलेलं नाही एकतर. म्हणजे काय करायचं, गॅसचा फ्लेम एकदम स्लो करायचा आहे, म्हणजे कमी करून ठेवायचा आहे. थोडीशी कोथिंबीर टाकल्याच्या नंतर आता हे मी झाकून ठेवणार आहे. गॅसचा फ्लेम चालू केल्याच्यानंतर म्हणजे 30 मिनिटं, करेक्ट 30 मिनिटं ह्याला मी अजिबात पाहिलेलं नाहीये. माझं जे भात आहे ना एकदम फुलून असा एक तयार झालेला आहे.
आता मी काय करते, ह्याला ना झाकून ठेवणार आहे आणि नंतर 30 मिनिटाच्या नंतर मी ह्याला उघडून पाहणार आहे. हे पहा तुम्ही कशा प्रकारे आपला जे भात आहे ना एकदम सुटसुटीत मोकळा असा झालेला आहे आणि इतका छान हा पुलाव झालेला आहे ना, तर टेस्ट आपण बनवतो ना प्रत्येक वेळेस, तर त्याच्यापेक्षा 10 पटीने म्हणलं तरी काही हरकत नाही. इतका छान आणि टेस्टी इतका होता ना की काय सांगू तुम्हाला. खरंच ही रेसिपी नक्की ट्राय करा. ट्राय केल्याशिवाय तुम्हाला कळणार नाही की रेसिपी कशी आहे. आपला यखनी पुलाव जी आहे ना ते एकदम रेडी झालेला आहे. फायनली माझी जी चिकन यखनी पुलाव आहे रेडी झालेली आहे. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की मला कमेंटमध्ये सांगू शकता. चला तर मग फ्रेंड्स, हा व्हिडिओ मी इथंच एंड करते. ज्यांनी ज्यांनी हा माझा व्हिडिओ पाहिला असेल ना त्यांचा मनापासून आभार मानते आणि हा व्हिडिओ मी इथंच एंड करते. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि जेवढं होईल तेवढं फ्रेंड्स शेअर पण करायला विसरू नका. आणि असंच तुम्ही मला साथ देत राहा. मला आणखीन माझ्या व्हिडिओ बनवायला मला उत्साह येईल, की मला सपोर्ट भेटेल की हो, माझ्या फ्रेंड्सला माझे हे व्हिडिओ आवडतात. की चला इथं मी आता हा व्हिडिओ आहे ना एंड करते. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. सर्वात महत्त्वाचं खात राहा. Bye, take care.